शाला क्रमांक तेहतीस बेचाळीस तर्फे ध्वजारोहणाचा कार्यक्रम देशाला स्वातंत्र्यता मिळवून आता आपण एकोणऐंशी वर्षात पदार्पण करत आहोत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस देशाला स्वतंत्रता भेटली आणि स्वतंत्रता भेटायचा जो कार्यकाळ जो दीडशे वर्ष आपण ब्रिटिशांच्या गुलामीत होतो आपण ब्रिटिशांच्या कब्ज्यात होतो त्या दीडशे वर्षाच्या काळाविधीत अनेक स्वातंत्र्यता सेनानी अनेक स्वातंत्र्यता कार्यकर्ते ज्यांनी आपला बलिदान दिला ज्यांच्यामुळे आज आपण स्वातंत्र्यता एक दीर्घ श्वास घेत आहोत त्यांच्यासाठी आज एक आपण आदर्श म्हणून त्यांच्या एक स्वातंत्र्याच्या संकल्पला जो एक आनंदाचा पर्व भेटला त्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप मनोगत व्यक्त करतो आणि श्रद्धांजली वाहतो त्यानंतर आज जो माझा सत्कार झाला त्याबद्दल शाला क्रमांक बेचाळीस ला खूप खूप धन्यवाद करतो खूप खूप आभार व्यक्त करतो तर वायफाय सारखी एक बेसिक सुविधा एक शाळेत नसल्याने विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक नुकसान होत होता त्याकरिता ती पडली खूप आभार मानतो जो मुलांचा शैक्षणिक नुकसान होत होता तो पाहत नव्हता आणि त्यामुळे आज मी इथे वायफायची सुविधा करून दिलेली होती तर भोईर सर नाहीत ते त्यांनी खूप महिन्यापूर्वीच मला सांगितलेला का शाळा परत चालू होतील डिजिटल स्क्रीन लागलेल्या आहेत पण एक वायफाय म्हणून सुविधा नव्हती तर मी त्यांना तेव्हा सांगितलेला वायफाय मी लावून देतो स्कूल चालू झाली का एकदा मला सांगा त्यानंतर मित्रांनो आजची परिस्थिती अशी आहे की देशाला स्वातंत्र्यता तर भेटले पण ती स्वातंत्र्यता आपल्याला टिकवायची आहे आज काल परवाची गोष्ट म्हणून सांगितली तर सगळ्यांना पहलगाम हा अटॅक झाला भारतावर फक्त आणि फक्त टेररिस्ट लोक भारताला त्रास देण्यासाठी त्या ठिकाणी पहलगाम मध्ये एवढ्या लोकांना मृत्युमुखी पाडलं त्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर घेतला आणि त्या ऑपरेशन सिंदूर घेतला त्यामुळे पाकिस्तानचे आपण पूर्ण देशाला दाखवला का आपण पाकिस्तानचा कसा पराभव करू शकतो शून्य काही दिवसात आजही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बोलतात का ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाही ऑपरेशन सिंदूर हे कंटिन्यू राहणार आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो मित्रांनो उद्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याला टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्स व्हायला लागेल या टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्स मध्ये एआय असो विविध तंत्रज्ञ असो याचा शोध लावून इथे उपस्थित प्रत्येक मुलांमध्ये कोणीतरी एक सायंटिस्ट बनावा कोणीतरी काय देशाला घडवण्याचा एक काम करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे खूप खूप आभार मानतो जय हिंद स्वतंत्रता दिवस पंधरा ऑगस्ट आज आपल्या वरालदेवी माता मंगल भवन इथे शाळा क्रमांक बेचाळीस आणि तेहतीसच्या ते ते वतीने साजरा होत आहे त्यासाठी उपस्थित असलेले आपल्या कामगारातील ज्येष्ठ नागरिक संघ तसेच पतंजली योग संस्थेचे सर्व सदस्य आणि आपल्या परिसरातील सर्व देशप्रेमी बंधू भगिनीनो आणि विद्यार्थी मित्र संपूर्ण देशामध्ये आनंदात आणि उत्साहात देशाचा स्वातंत्र्य हो दिवस साजरा होत आहे स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना आमच्या महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी कुठल्याही चांगल्या कॉन्व्हेंट शाळेच्या पेक्षा कमी नाहीत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आमचे शिक्षक जे मेहनत घेत आहेत आणि चांगल्या प्रकारचे विद्यार्थी घडवत आहेत असेच विद्यार्थी घडावेत की आणि संपूर्ण देशाच्या प्रती त्यांना प्रेम असं निर्माण करण्याची त्यांना त्यांच्या मनामध्ये बालकळू देऊन रुजवलं पाहिजे कारण सत स्वतंत्र भारत होऊन एकोणऐंशी वर्ष झाले आणि आत्ता कुठे आपण चांगल्या प्रगती पथावर सुरू होत आहे अनेक देश आपल्या भारत देशावर कुरघोडी करू पाहत आहेत स्वतंत्र झाल्यानंतर जी कुरघोडी पुन्हा चालू झालेली आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी आपलं सैन्य आहेत आपले देशाचे कर्ते लोक सर्व आहेत आपण फक्त त्यांना हिंमत देण्याची ताकद देण्याचा प्रयत्न करायचा आहे आजच्या या मंगळमय दिनी सर्व उपस्थितांना मी देशाच्या स्वतंत्र पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय